श्रीराम असोसिएशन यांच्या सौजन्यानं पोरबंदर इथं दिनांक 3 जानेवारी व 4 जानेवारी रोजी झालेल्या राष्ट्रीय सागरी जलतरण स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील कृष्णामाई जलतरण मंडळ सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, मुंबई खेळाडूंनी बाजी मारून नवा इतिहास घडवला. पहिल्या दिवशी 60 वयोगटाच्या पुढील गटात नारायण गावडे, सांगलीवाडी यांनी अवघ्या 20 मिनिटात 1 किलोमीटर अंतर पार करून समुद्रवीर हा प्रथम क्रमांकाचा मानाचा पुरस्कार संपन्न केला. तसेच द्वितीय क्रमांक श्री संभाजी गावडे, सांगलीवाडी यांनी 21 मिनिटं द्वितीय क्रमांक पटकावून समुद्रवीर हा पुरस्कार पटकावला. तसेच 45 ते 55 वयोगटात संजय जाधव, सांगलीवाडी यांनी अवघ्या 20 मिनिटं 10 सेकंदात द्वितीय क्रमांक पटकावून आपलं नाव समुद्रवीरावर कोरलं. तसेच 1 किलोमीटर अंतर विजय ठोंबरे, उमळवाड यांनी फिनिशर म्हणून अवघे 32 मिनिटं 10 सेकंदात पूर्ण केलं. तसेच दिवशी 45 ते 60 वयोगटात संजय जाधव यांनीच 5 किलोमीटर अंतर एका तासात 1 तास 40 मिनिटात पूर्ण करून प्रथम क्रमांक पटकावून समुद्रवीर म्हणून नाव नोंदवलं. तर 35 ते 45 या वयोगटात प्रीतम पाटील यांनी अवघ्या 1 तास 40 मिनिटांमध्ये पूर्ण करून प्रथम क्रमांक समुद्रवीर पुरस्कार पटकावला आहे. तसेच 45 ते 60 वर्षाच्या पुढील वयोगटात संदीप भोईर, रायगड यांनी 40 मिनिटं पूर्ण करून प्रथम क्रमांक पटकावला. तर द्वितीय क्रमांक नारायण हजारे यांनी अवघ्या 40 मिनिटं 20 सेकंद पूर्ण करून समुद्रवीर पुरस्कार पटकावला. तसेच संभाजी गावडे यांनी अवघ्या 41 मिनिटांमध्ये पूर्ण करून तृतीय क्रमांक पटकावला. संजय वळवडे यांनी 48 मिनिटं पूर्ण करून चतुर्थ क्रमांक पटकावला. तसेच विजय ठोंबरे, उमळवाड यांनी 58 मिनिटात पूर्ण करून 10वा क्रमांक पटकावला. 10 किलोमीटर स्पर्धेमध्ये 45 वयोगटाच्या पुढे प्रथम क्रमांक अजित पवार, मुंबई पोलीस, राहणार कराड, द्वितीय क्रमांक श्रीमंत गायकवाड, सातारा यांना अवघ्या 3 तास 53 मिनिटात पूर्ण करून गोपाल मर्दा, सांगली व 69 यांनी अवघ्या 34 मिनिटात 1 किलोमीटर अंतर पार करून समुद्रवीर पुरस्कार पटकावला. प्रदीप राजवीर यांनी 76 वय असून सुद्धा त्यांनीही 1 किलोमीटर अंतर अवघ्या 58 मिनिटात पूर्ण केलं. तसेच स्पर्धेचं सहकार्य निलेश पाटील हे उपस्थित होते. जयसिंगपूर प्रतिनिधी, मराठी S News.